Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
नानापेठ परिसरात राहणाऱ्या बावीस वर्षीय उच्चशिक्षित चोराने सतरा मोबाईल चोरी करून ते विक्री करण्यासाठी नामांकित कंपनीच्या मोबाईल बिलाचा दुरुपयोग केल्याच्या तक्रारी पोलिसांकडे आल्या होत्या. शिवाजीनगर पोलिसांनी त्याचा छडा लावत आरोपीला अटक केली. ओंकार विनोद बत्तुल असे अटक केलेल्याचं नाव आहे. काही दिवसांपूर्वी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार आली होती. शिवाजीनगर जुना तोफखाना भागातील तक्रारदारांच्या फर्निचरच्या दुकानातून चार जानेवारी रोजी काउंटरवर ठेवलेला सॅमसंग कंपनीचा असलेला मोबाईल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी केला. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करत शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने आणि पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांनी नेतृत्वाखाली शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोरीला गेलेल्या मोबाईलचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. चोरीला गेलेल्या मोबाईलच्या तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक बाजीराव नाईक आणि पोलीस अंमलदार रुपेश वाघमारे, आदेश चलवादी रुचिका जमदाडे यांनी शिवाजीनगर भागात सापळा रचून आरोपीचा छडा लावला. चौकशी केली असता त्याने नामांकित इलेक्ट्रॉनिक वस्तू विक्री करणाऱ्या कंपनीच्या मोबाईलच्या मूळ बिलाच्या पी डी एफमध्ये चोरी केलेल्या मोबाईलचे डिटेल्स एडिट करून त्याची पी डी एफ तयार करून तो चोरी केलेला मोबाईल स्वतःचा असल्याचे भासवले. पुढे तोच मोबाईल दुकानदाराला बनावट बिलाची पी डी एफ आणि स्वतःच्या आधार कार्डच्या आधारे विक्री केला असल्याचे तपासात निष्पन्न झाले. आरोपीने गुन्ह्यातील विक्री केलेला मोबाईल आणि इतर अशा प्रकारे चोरी केलेले एकूण सतरा मोबाईल जप्त करण्यात आले. तसेच मोबाईल खरेदी विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांनी जुने वापरलेले मोबाईल खरेदी विक्री करताना मोबाईल बिलाची पडताळणी करून मगच व्यवहार करावे असे आवाहन पुणे शहर पोलिसांकडून करण्यात आले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.